शिंगोली ते.
हां बोला ताई, मराठीमध्ये बोला. काय विषय?
सर, काय एक माझा मुलगा आज पाच दिवस झालं नाही सर.
पाच दिवस झालं म्हणजे मिसिंग झालंय का? हरवलाय?
हां, हो सर, हो.
बरं बरं. कुठून बोलताय?
सर, मी शिंगोलीहून बोलते आणि राहायला इथं रेंटवर राहते मी टी पी एस रोडला.
बरं बरं बरं. किती वर्षाचा मुलगा ताई?
पंधरा वर्षाचा आहे सर.
पंधरा वर्ष. मग क- कुठून हरवला काय?
बार्शी नाक्यावरून हरव गेला आहे सर.
बार्शी नाक्याला.
हो सर.
मग एकट्याला कशाला सोडायचं ताई?
सर, तो म्हणजे ते त्या दिवशी रामनवमी दिवशी गेलेला आहे, ती ही बघून येतो म्हणून.
बर बर.
रॅली रॅली बघून येतो म्हणून गेलेला आहे.
बर बर.
मग पोलीस कंप्लेंट पण केली सर, तर आज पाच दिवस झालं काही काहीच समजेना. मग तुमचं नाव असं ऐकलं होतं, मग तुम्ही तरी काहीतरी सपोर्ट करताल म्हणून फोन केलेला आहे सर. मी तिची आई बोलते मुलाची.
हो हो ताई, बरोबर आहे. तुमच्या मुलाचं पूर्ण नाव?
साहिल गणपत आडे, शिंगोली.
साहिल गणपत आडे.
आडे, हो सर.
बरं बरं. आणि कुठल्या पोलीस स्टेशनला कंप्लीट केलंय?
आपल्या इथे सिटी पोलीस स्टेशन.
बरं बरं. मग काही मदत झाली नाही का?
नाही सर, तिने पण करायला ती मदत, पण आणखीन तर काही आणखी कुठलंच काही भेटलं क्लू भेटला नाही.
बर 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 बर. चालते ना ताई, चौकशी चालू आहेत ना त्यांच्याकडनं? हं?
हो सर.
हां हां. मी पण आपल्याकडनं पूर्ण प्रयत्न करतोय. हं? त्यांचा फोटो वगैरे असेल मला या व्हॉट्सअपला पाठवून द्या. हां.
हो सर, पाठवते सर. तर आपल्याकडचे इथं बार्शी नाक्यावरचे C C T V camera असं चेक करायला परवानगी कुणाकडून घ्यावी लागते? तुम्ही जर थोडं सांगितलं तर चेक तरी होतील सर.
बरं बरं. मग अ, पोलीस स्टेशनला कंप्लीट केले त्यांना सांगायचं ना त्या कॅमेरा चेक करायला. हॅलो.
तर तिने पण. हो सर, हो.
तिथे कोण साहेब आहेत का?
नाही सर, मी घरी आहे.
बरं बरं. चालतंय, काय हरकत नाही. मला ते डिटेल वगैरे ते पाठवून द्या मुलांचं. आणि साहेबांकडून होते ना पूर्ण मदत? चौकशी करतात ना?
हो सर, करायला लागले त्यांनी पण.
हो हो चालते. तसं काय असलं तर मला सांगा. तुमचा नंबर हाच आहे का?
हो, माझाच नंबर आहे सर.
अच्छा अच्छा. चालते, मी सगळीकडे हे करतोय. जर मुलगा भेटला तर तुम्हाला या नंबरला कॉन्टॅक्ट करतील किंवा मला करतील. हां.
हो सर, मी पाठवते व्हॉट्सअपला ह्याचा फोटो.
ओके चालते, तर द्या पाठवून मला. हो.